सगळ्यांना दिल्ली माहिती आहे? आपल्याकडे सध्या थंडी आहे की नाही रे? इथल्यापेक्षाही जास्त कडाक्याची थंडी कुठं असते? दिल्लीला असते. बरोबर आहे की नाही? का? कारण त्या ठिकाणी बर्फ पडतो ना, खूप कडाक्याची थंडी त्या ठिकाणी असते. मध्यरात्रीची वेळ होती, रात्रीचे बारा वाजलेले होते आणि एक तरुण आपल्या चार चाकी गाडीमध्ये पोलिसांनी पकडला. पोलिसांनी पकडला, त्याच्या गाडीची तपासणी केली तर त्या गाडीमध्ये दोनशे ब्लँकेट भरलेले होते. काय भरले होते? ब्लँकेट माहिती ना आपण त्याला रग म्हणतो, रग पांघरण्याची उबदार. दोनशे ब्लँकेट न भरलेली ती गाडी, त्यामध्ये तो युवक पोलिसांनी पकडलं आणि त्याला विचारलं, बाहेर बोलावलं, अरे एवढ्या रात्रीचं म्हणे तू तुझ्या गाडीमध्ये ह्या दोनशे ब्लँकेट कसं काय, कुठे चाललास या ब्लँकेट घेऊन, कुठं चोरी बिरी तर केली नाही ना? तो तरुण खाली उतरला, खाली उतरला आणि म्हणाला, साहेब या ज्या दोनशे ब्लँकेट आहेत ना, या दिल्लीच्या रस्त्यावरती जे भिकारी या थंडीमध्ये कुडकुडत पडलेले असतात ना, भिकाऱ्याकडे कशाचं आलंय हो अंथरून, कशाचं आलंय पांघरून, दिवसभर भीक मागायचं, रस्त्याच्या कडेला कुठेतरी रोडच्या बाजूला पडायचं, जे असल पांघरायला नसल पांघरायला, मरणाची थंडी, आणि त्या ठिकाणी पडलेले असायचे. मी हे ब्लँकेट काय करतोय, रस्त्याच्या कडेला जेवढे भिकारी आहेत ना त्या सगळ्या भिकाऱ्यांच्या अंगावरती एक एक ब्लँकेट टाकतो आणि हे प्रत्येक हिवाळ्यामध्ये दरवर्षी मी हे करतो. आणि मी सध्या राहायला अमेरिकेमध्ये आहे. माझे आई वडील आम्ही सगळे राहायला कुठं आहोत? अमेरिकेमध्ये आहोत. पण हिवाळ्यामध्ये मी या ठिकाणी नक्की येतो आणि एवढे हे दोनशे ब्लँकेट या दिल्लीच्या रस्त्यावर फुटपाथवर पडलेले जे भिकारी आहेत ना, जे थंडीने कुडकुडतात, त्यांच्या अंगावरती टाकण्याचं काम मी करत असतो. मग ते पोलीस म्हणाले, मग तुम्ही हे दिवसा का नाही करत किंवा सगळ्यांच्या समोर का नाही वाटत? तो म्हणे, अहो मदत काही सगळ्यांना सांगून करायची असते का? प्रसिद्धीसाठी मदत करायची असते का? मदत ही अंतर्मनातून करायची असते. देव पाहतो हो, लोकांना पाहण्याची गरज नाही.
ते म्हणे, पोलीस म्हणे, तुला ही कल्पना कशी सुचली? ते म्हणे, अहो साहेब, मी पण भारतातीलच आहे. महाराष्ट्रामध्ये माझं असं असं एक रामनगर तांडा नावाचं गाव आहे. मी लहान असताना माझे आई वडील, आम्ही दोन भाऊ ऊस तोडीला जायचो. ऊसतोडीचा सीझन म्हणजे सुद्धा हिवाळ्याचाच. सांगली, सातारा, कर्नाटक या भागामध्ये आई वडील आणि मी ऊसतोडीला जायचो. त्यावेळी ऊसतोडीला गेल्यानंतर त्या ऊसतोडीच्या असणाऱ्या कोपीमध्ये आई वडील, मी आणि भाऊ एकाच ब्लँकेटमध्ये झोपायचो. भाऊ त्या कडेला, मी या कडेला. भावानं वडली रग तर मी उघडा पडायचो, मी वडली तर भाऊ उघडा पडायचा. कधी वडिलांनी वडली तर आई उघडी पडायची, आईने वडली तर वडील रात्रभर थंडीमध्ये काकडत बसायचे. हे सगळं मी अनुभवलंय हो. आणि नंतर शाळा शिकून मला अमेरिकेमध्ये नोकरी मिळाली आणि आता आम्ही अमेरिकेमध्ये असतोय राहायला. आमच्याकडे खूप पैसा आहे, श्रीमंती सगळं झालेलं आहे. परंतु साहेब, त्या हिवाळ्यात हिवाळ्यामध्ये ज्या थंडीनं आम्हाला गोठवलं होतं ना, त्या वेदना आणखी माझ्या हृदयामध्ये कायम आहे तो. आणि ती माझ्यासारखी वेळ इतरा कुणावरती येऊ नये म्हणून मी ही माझी छोटीशी मदत, हा छोटासा प्रयत्न या ठिकाणी दिल्लीमध्ये दर हिवाळ्यामध्ये येऊन मी करतो. काय बोध घ्यायचा या कथेतून?
कधी बी मदत करायची.
कधी पण मदत करायची. आणखीन काय बोध घ्यायचा? आपण श्रीमंत झालो म्हणजे दुसऱ्यांना, गरिबांना विसरायचं का?
नाही.
आपण जे भोगलाय ते इतरांना भोगावं लागू नये यासाठी आपण काय केले पाहिजेत? प्रयत्न केले पाहिजेत. आपण कितीही मोठं झालो, कितीही श्रीमंत झालो तरी आपण भोगलेल्या, सोसलेल्या त्या गरिबीची जाणीव आपण काय केली पाहिजे? ठेवली पाहिजे. आणि ती जाणीव जर ज्याला असते ना, तो कधी हवेत उडत नाही, तो जमिनीवर चालतो. आणि ज्या भोगलेल्या यातना आहेत त्या इतरांना भोगायला लागू नये म्हणून तो आयुष्यावर काय करत असतो? प्रयत्न करत असतो. म्हणून आपण पण काय करायची? इतरांना निस्वार्थपणे मदत करायची. तो रात्रीच का वाटत होता? कारण त्याला जगाला दाखवायचं नव्हतं हो की ब्लँकेट वाटतोय म्हणून. बरोबर आहे की नाही? ठीक आहे, खूप खूप धन्यवाद.